अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर अक्षय तृतीया या वर्षीची आहे 10 मे 2024ला शुक्रवारी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय म्हणजेच आपण या दिवशी जे काही करतो त्याचे दान पुण्य जे काही तुम्ही कराल ते अक्षय असते. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते आणि भगवान विष्णूंनी परशुरामाच्या रूपामध्ये या दिवशी पृथ्वीवर जन्म घेतला होता. तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी 24 घंटापर्यंत जे काही तुम्ही शुभ कार्य कराल संपूर्ण दिवसामध्ये ते सगळं शुभ मानला जातो. म्हणूनच अक्षय तृतीयेला 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेला केलेले दान हे कधीही वाया जात नाही. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून पुष्कळ पुण्य मिळते. त्यामुळे जे काही तुम्ही पूर्वी पाप केलेले आहे त्यातून तुम्हाला सुटकासुद्धा मिळते आणि तुमचा पुण्याचा साठा वाढत जातो. पूर्वीचे जर कर्म चांगले असल्यास त्या माणसाचा पुण्याचा साठा वाढत जातो. जर एखाद्या जीवाला स्वर्गप्राप्ती होण्यासाठी तो पुण्य केलं तर त्याला स्वर्गप्राप्तीही होऊ शकते. पण स्वर्गप्राप्ती होण्यासाठी त्यांनी दान धर्म आवश्यकतेनुसार करावेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी त्यांच्या स्मरणार्थ काही दान केले पाहिजे, त्यांच्यासाठी काही गोष्टी केल्या पाहिजेत आणि या दिवशी त्यांचं पूजन केलं पाहिजे. तर आज आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने हे पूजन करायचं आहे. तर चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुमच्या घरामध्ये स्त्री गेलेली असेल तर आपण केळीचे पूजन करतो. केळी म्हणजे मोठ्या आकाराची मातीचे भांडं असते, तर ती आपल्याला पूजायची असते. जर तुमच्या घरामध्ये जर पुरुष गेलेला असेल तर आपल्याला करा पूजायचा असतो. करा म्हणजे छोट्या आकाराचं मातीचं भांडं असतं, जे सुगड वगैरे पूजायला वापरतो त्यासारखंच हे असं भांडं असतं, त्याला करा म्हणतात. आपला जर एखाद्याच्या घरामध्ये स्त्री आणि पुरुष दोघेही गेलेले असतील, म्हणजेच ते नात्याने नवरा बायको असतील तर ते आपल्याला सोबत पूजायचे असतात. आणि जर त्यांचं नातं वेगळं असेल तर करा आणि केळी हे तुम्हाला वेगवेगळं पूजायचं आहे. या दिवशी तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला हा जो काही विधी करायचा आहे तो विधी तुम्ही दुपारी 11:30 ते 12 या दरम्यानच करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या या दिवशी सकाळी लवकर उठून तुमच्या घराची स्वच्छता वगैरे करून जे काही नैवेद्य वगैरे करायचं आहे ते नैवेद्य वगैरे करायचं, पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर तो करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या पितरांच्या स्मरणार्थाच्या जी काही पूजा करणार असाल त्या पूजेला सुरुवात. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही पितरांची पूजा करणार आहात त्या ठिकाणी एक पाट घ्यायचा आहे. पाट घेऊन त्याच्यावरती तुम्हाला एक हलक्या रंगाचा कपडा अंतरायचा आहे. कपडा अंतरून तुम्हाला त्याच्यामध्ये एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये गहू ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर जे तुम्ही केळी घेतलेली आहे ती केळी तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी ठेवायचं आहे आणि त्या गव्हावरती तुम्हाला केळी ठेवायची आहे. मी केळी कशी ठेवायची हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. जर ते नात्याने पती पत्नी दोघे असतील तरच तुम्हाला ते ठेवायचे आहे. त्यानंतर जे तुम्हाला केळी असते त्या केळीला विषम संख्येमध्ये रक्षासूत्र गुंडाळायचा असतो. त्यानंतर त्याच्याभोवती म्हणजे केळीच्या तोंडाभोवती तुम्हाला 7, 3 किंवा 11 वेळेस हे गुंडाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला केळीला चंदन गंध लावायचा आहे. त्यानंतर पितरांच्या स्मरणार्थ जे काही तुम्ही गंधगोळीला हे करणार आहात ते तुम्ही कशा पद्धतीने लावायचे आहे ते मी आता तुम्हाला सांगते. हे बघा, आपण जेव्हा देवांची इतर पूजा करतो त्यावेळेस आपण ज्या रेषा ओढतो ना त्या रेषा आपण खालून वरती ओढत असतो. म्हणजे स्वस्ती काढल्यानंतर आपण ज्या कडेच्या चार रेषा असतात तर त्या आपण खालून वरती वरती ओढत असतो. पण आपल्याला पितरांच्या पूजनामध्ये ह्या ज्या काही रेषा आपण काढणार आहोत त्या रेषा तुम्हाला वरून खाली काढायच्या आहेत. तर या 5 रेषा तुम्हाला वरून खाली केळीला काढायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला एक आंबा ठेवायचा आहे. काही ठिकाणी आंबा ठेवतात किंवा काही ठिकाणी ठेवत नाहीत. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या भागामध्ये जो काही प्रथा असेल त्या पद्धतीने तुम्ही ती करू शकता. त्यानंतर तुम्हाला गंध लावून झाल्यानंतर, रेषा ओढून झाल्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ, काळे तीळ लावायचे आहेत. पितरांच्या पूजनामध्ये तांदूळ आणि काळे तीळ हे खूपच महत्त्वाचे आहेत. हे वाहून झाल्यानंतर तुम्हाला ते ज्या 5 रेषा मारलेल्या आहेत त्या 5 रेषाच्या कडेवरती तुम्हाला काळे तीळ आणि तांदूळ लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर केळीवरती जो तो आपण करा घेतलेला आहे तो करासुद्धा तुम्हाला पाण्याने भरून ठेवायचा आहे आणि त्याच्या तोंडालासुद्धा तुम्हाला रक्षासूत्र बांधायचे आहे आणि तोही तुम्हाला विषम संख्येमध्येच बांधायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक आंबा किंवा काही ठिकाणी काही भागामध्ये जे आहे ना ते खरबूज ठेवतात. तुम्ही तुमच्या भागामध्ये जे काही ठेवत असतील त्या पद्धतीने तुम्ही ठेवून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचे स्मरण करायचं आहे आणि पितरांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि हा झाला आपल्याला पूजेचा मांडलेला भाग. त्यानंतर जो सगळ्यात खालचा भाग असतो तो असतो महेशाचा, महेश म्हणजे शंकराचा. तर गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः अशी ही प्रार्थना करून आपल्याला त्यावेळी पितरांचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. आणि जो काही घरामध्ये आपण आमरस पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला आहे ते तुम्हाला पितरांसाठी दाखवायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे स्वामींचे नित्यसेवेचे जर पुस्तक असेल, तुम्ही स्वामींची नित्यसेवा करत असाल तर त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितरांची सेवा ही कशा पद्धतीने करायची आहे त्याचे स्तोत्र दिलेले आहे. तर त्या स्तोत्राचा तुम्हाला तिथे बसूनच पठण करायचं आहे आणि ते दिवससुद्धा त्या ठिकाणी आपल्याला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पितरांचे जे आपण दिवे लावतो तो दिवा एकच वातीचा लावायचा आहे आणि आपण जे देवपूजेचे दिवे लावतो ते दिवे आपण दोन वातीचे लावत असतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवूनच तुम्हाला पितरांचे पूजन करायचे आहे. तुम्ही लक्षात ठेवा की पितरांचे पूजन अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जो काही पितृदोषाचा त्रास असतो तो दूर होतो आणि त्याचबरोबर आपल्यावरती अखंड पितरांची कृपा राहते. त्यामुळे पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि तुम्हाला त्या घरामध्ये जर एखादी महिला गेलेली असेल तर तुम्हाला एक सुवासीन आणून त्यांना जेवण घालायचं आहे आणि जर पुरुष गेलेले असतील तर त्यांना तुम्हाला एखाद्या माणसाला जेवण घालायचं आहे आणि त्या माणसाचे सुद्धा लग्न झालेले असावे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरामध्ये पितरांचं स्मरण करून पूजा करायची आहे. आणि अक्षय तृतीयेच्या नंतर ज्यावेळेस आपण पितरांना नैवेद्य दाखवतो त्यावेळेसच बऱ्याच ठिकाणी आंबे खायला सुरुवात करायची असते. तुमच्या घरामध्ये किती जरी प्रखर पितृदोष असला तरी त्याच्या ही पितरांची पूजा केल्यामुळे त्यातून तुमची सुटका होते आणि पितरांचा कृपाशीर्वाद हा तुमच्यावरती अखंड राहत असतो. हे बघा, लक्षात ठेवा की आपण वर्षभर आपल्या स्वतःसाठी भरपूर काही करत असतो आणि पितरांसाठी जे असतं तो फक्त एकच दिवस असतो. पितरांचा खूपच खडतर प्रवास असतो. त्यामुळे आपल्या पितरांच्या जीवनामध्ये जो काही एखादा सुखकर दिवस असतो तो सुखकर दिवस म्हणजेच आपला अक्षय तृतीया. त्यामुळे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांची पूजा करायची आहे आणि दानधर्म करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला जितकं होईल तितकं हे तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. हे पितरांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला जे काही नैवेद्य वगैरे आहे त्यात जे काही गोवरी वगैरे जाळलेली असते त्याच्यावरती तुम्हाला जे काही कुरडया असेल, पुरणपोळी असेल, नैवेद्य असेल ते सगळं त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आंब्याचा रससुद्धा तुम्हाला पिळून हे हे करायचं आहे. म्हणजे त्याच्याने कसं जो वास असतो त्या वासाने आपली पित्र जे आहेत ते तृप्त होतात. त्यामुळे तुम्हाला हे अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचं आहे. आणि त्यानंतर पूजा झाल्या पितरांची सेवा केल्याने आपल्यावर पितरांची अखंड कृपा राहते आणि जे काही तुम्ही कार्य कराल ते कार्य तुमची निर्विघ्नपणे पार पडले जातात. पूजा करताना जे तुम्ही उदकुंभासाठी गहू घेणार आहात ते थोडेसे गहू तुम्ही जास्तच घ्या, कारण जे काही गहू घेतलेले आहेत ते तुम्हाला दानच करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला दान केल्याचे सुद्धा पुण्य मिळेल. त्यामुळे गहू घेताना थोडेसे तुम्ही जास्त प्रमाणामध्येच घ्या. पाणी भरून झाल्यानंतर कलशामध्ये तुम्हाला अक्षता, फूल, आंब्याच्या डहाळ्या, त्याच्यानंतर तांदूळ, म्हणजेच अक्षता मी सांगितलेले आहेत, 1 रुपयाचं नाणं हे तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचे आहेत.
पूजा करताना
तुमचे तोंड दक्षिण दिशेला येईल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेले करा केळी पूजनाची माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ टाकेन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर आज पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.